नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर रक्षित बागडे, सहाय्यक प्राध्यापक व विभाग प्रमुख, अर्थशास्त्र विभाग, स्वर्गीय मनसरामजी पटोळे कला महाविद्यालय, गणेशपूर, भंडारा. आज आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचे सिद्धांत बी ए भाग एक सेमिस्टर एकमधील अर्थशास्त्र विषयाचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाद्वारे निर्धारित अभ्यासक्रमातील घटक चार मधील परिमाणफल आणि परिमाणाच्या बचती या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. तर वस्तूला असणारी मागणी दीर्घकाळ टिकणारी असेल तर त्यानुसार उत्पादनात वाढ करावी लागते. दीर्घकाळात वस्तूच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी स्थिर व बदलत्या घटकांच्या मात्रा वाढवणे आवश्यक ठरते. म्हणून दीर्घकाळात सर्वच घटकांचे प्रमाण वाढवून उत्पादनात वाढ केली जाते. दीर्घकाळात सर्वच घटकांचे प्रमाण वाढवून एकूण उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला जात असल्याने संपूर्ण व्यवसाय संस्थेचा आकार मोठा होतो, उत्पादन परिमाणात वाढ होते. त्यामुळे त्याला परिमाणफल किंवा अनुमाप प्रत्यय असे म्हणतात. तर दीर्घकाळात उत्पादनाच्या सर्व घटकांचे प्रमाण सारखेच वाढवल्याने उत्पादनात जी वाढीची प्रवृत्ती दिसून येते तिला परिमाणफल असे म्हणतात. उत्पादनाच्या सर्व घटकामध्ये वाढ केल्यामुळे उत्पादनात वाढ होते, परंतु उत्पादनामध्ये होणारी वाढ ही घटकांच्या प्रमाणातच होते असे नाही. कधी कधी ती घटकांच्या वाढीपेक्षा अधिक, कधी समान तर कधी कमी प्रमाणात असते. अशा प्रकारे दीर्घकाळात उत्पादनाच्या क्षेत्रात तीन वेगवेगळ्या प्रवृत्ती आढळून येतात. त्यातलं पहिलं म्हणजे वाढत्या परिमाणफलाची प्रवृत्ती, दुसरं स्थिर परिमाणफलाची प्रवृत्ती आणि तिसरं घटत्या परिमाणफलाची प्रवृत्ती. तीनही प्रवृत्तीचा आपण अभ्यास करूया. तर सर्वप्रथम आपण वाढत्या परिमाणफलाची प्रवृत्ती म्हणजे काय त्याचे अध्ययन करूया. तर उत्पादनाच्या सर्व घटकामध्ये वाढ केल्यानंतर उत्पादनामध्ये होणारी वाढ ही घटकांच्या वाढीपेक्षा जास्त प्रमाणात होत असेल तर त्या प्रवृत्तीला वाढत्या परिमाणफलाचा नियम असे म्हणतात. तर वाढत्या परिमाणफलाचा नियम आपण ह्या तक्त्याच्या आधारे समजून घेऊया. तर या तक्त्यामध्ये आपण पहिल्या रकान्यामध्ये उत्पादन घटक संच घेतले आहेत, त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये भूमी, त्यानंतरच्या कॉलममध्ये श्रम, त्यानंतरच्या कॉलममध्ये आपण एकूण उत्पादन घेतलेले आहे, त्यानंतरच्या कॉलममध्ये आपण सीमांत उत्पादनाची मात्रा घेतलेली आहे, त्यानंतरच्या कॉलममध्ये आपण उत्पादन घटकाची वाढ घेतली आहे आणि शेवटच्या कॉलममध्ये आपण एकूण उत्पादन वाढ घेतलेली आहे. तर संच एकमध्ये दोन मात्रा भूमीच्या आणि चार मात्रा श्रमाच्या वापरून दहा मात्रा एवढे एकूण उत्पादन केले जाते.
तर त्याचे सीमांत उत्पादनसुद्धा दहाच राहील, कारण यापूर्वी उत्पादन घेतलेले नाही. आणि त्यानंतर उत्पादन घटकातील वाढ ही डॅश आणि त्यानंतर एकूण उत्पादनात वाढ हे सुद्धा डॅश राहील. त्यानंतर दुसरा संच जर घेतलं तर त्यामध्ये चार मात्रा भूमीच्या आणि आठ मात्रा श्रमाच्या वापरून एकूण उत्पादन हे तीस मात्रा एवढे होईल. तर सीमांत उत्पादन जे आहे तीस उणे दहा बरोबर वीस एवढे सीमांत उत्पादन होईल. तर उत्पादन घटकामध्ये जी आपण वाढ केली आहे ते दुपटीने केलेली आहे आणि एकूण उत्पादनामध्ये जी वाढ आपल्याला दिसून येते ती दुपटीहून जास्त दिसून येते. त्यानंतर तिसरा संच जर घेतले आपण तर त्यामध्ये सहा मात्रा भूमीच्या आणि बारा मात्रा श्रमाच्या वापरल्यानंतर एकूण उत्पादन जे आहे ते साठ एवढं होते. तर सीमांत उत्पादन जे आहे साठ उणे तीस बरोबर तीस एवढं सीमांत उत्पादन राहील. तर उत्पादन घटकामध्ये जी आपण वाढ केली आहे भूमी आणि श्रमामध्ये ती तिप्पट केली आहे आणि एकूण उत्पादनामध्ये जी वाढ झालेली आहे ही वाढ तिपटीहून जास्त असलेली आपणास दिसून येते. तर तक्त्याच्या आधारे आपण इथं आकृती काढलेली आहे. आकृतीमध्ये अ अक्ष असावर आपण उत्पादन घटक संच घेतले आहे आणि अ य ह्या असावर आपण सीमांत उत्पादन घेतले आहे. तर स स हा वाढत्या परिमाण फलाची प्रवृत्ती दर्शविणारा वक्र जो आहे तो आपण इथं काढलेला आहे आणि हा वक्र डावीकडून उजवीकडे वर चढताना आपल्याला दिसतो आहे. याचाच अर्थ की प्रत्येक संचापासून मिळणारे जे उत्पादन आहे ते वाढत आहे. त्यानंतर आपण अभ्यासूया स्थिर उत्पादन फलाची प्रवृत्ती. तर उत्पादनाच्या सर्व घटकामध्ये वाढ केल्यानंतर उत्पादनामध्ये होणारी वाढ ही घटकांच्या वाढीच्या प्रमाणात होत असेल तर त्या प्रवृत्तीला स्थिर परिमाण फलाचा नियम असं आपण म्हणतो. तर उदाहरणाच्या साहाय्याने आपण इथं तक्त्यामध्ये ते पाहूया. तर पहिल्या रकान्यामध्ये आपण पुन्हा संच घेतला आहे, त्यानंतरच्या रकान्यात भूमी, त्यानंतरच्या रकान्यात श्रम, त्यानंतर एकूण उत्पादन, त्यानंतर सीमांत उत्पादन, त्यानंतर उत्पादन घटकातील वाढ आणि शेवटच्या रकान्यात आपण एकूण उत्पादन वाढ दर्शवलेली आहे. तर पहिला संच जर आपण निवडला आणि त्यामध्ये दोन मात्रा भूमीच्या, चार मात्रा श्रमाच्या वापरून एकूण उत्पादन जे आहे ते दहा एवढे होते आहे. सीमांत उत्पादनसुद्धा दहाच राहील. उत्पादन घटकातील वाढ जी आहे तर प्रारंभिक उत्पादन असल्यामुळे वाढ किंवा घट होणार नाही आणि एकूण उत्पादन वाढसुद्धा ही डॅश एवढीच राहील. त्यानंतर संच दोनची निवड केल्यास भूमीच्या मात्रेत आणि श्रमाच्या मात्रेत दुपटीने वाढ केल्यानंतर चार मात्रा भूमीच्या आणि आठ मात्रा श्रमाचे वापरल्यावर एकूण उत्पादन जे आहे ते वीस होते आहे आणि सीमांत उत्पादन जे आहे वीस उणे दहा बरोबर दहा एवढं राहील. तर उत्पादन घटकात आपण दुपटीने वाढ केलेली आहे, तर एकूण उत्पादनात सुद्धा ही दुपटीनेच वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर तिसरा संच निवडल्यावर भूमीच्या सहा मात्रा आणि श्रमाच्या बारा मात्रा वापरून एकूण उत्पादन हे तीस होईल आणि सीमांत उत्पादन जे आहे तीस उणे वीस बरोबर दहा. तर उत्पादन घटकातील वाढ ही तिप्पट आपण केलेली आहे आणि एकूण उत्पादनामध्ये जी वाढ झाली आहे ती तिप्पट झालेली आहे. त्यानंतर तक्त्याच्या आधारे आपण इथं आकृती तयार केलेली आहे. आकृतीमध्ये अक्ष आसावर उत्पादन घटक संच दर्शवले आहेत, अय आसावर आपण सीमांत उत्पादन दर्शवलेलं आहे आणि स स हा जो इथं वक्र काढलेला आहे हा स्थिर परिमाण फलाचा वक्र आहे आणि हा वक्र अक्ष आसाला समांतर आहे. याचाच अर्थ असा की सीमांत उत्पादन जे आहे ते स्थिर आहे. त्यानंतर तिसरं जे फलाची प्रवृत्ती आहे ती म्हणजे घटत्या परिमाण फलाची प्रवृत्ती. उत्पादनाच्या सर्व घटकामध्ये वाढ केल्यानंतर उत्पादनामध्ये होणारी वाढ ही घटकांच्या वाढीपेक्षा कमी प्रमाणात होत असेल तर त्या प्रवृत्तीला घटत्या परिमाण फलाची प्रवृत्ती असं आपण म्हणतो. तर तक्त्याच्या आधारे आपण समजूया. तर यामध्ये सुद्धा आपण संच, भूमी, श्रम, एकूण उत्पादन, सीमांत उत्पादन, उत्पादन घटकातील वाढ आणि एकूण उत्पादन वाढ हे कॉलम आपण घेतलेले आहेत. पहिल्या संचाचा जर आपण विचार केला आणि दोन मात्रा भूमी आणि चार मात्रा श्रमाचा आपण वापर केला तर एकूण उत्पादन जे आहे ते दहा मात्रा एवढे होते. सीमांत उत्पादनसुद्धा दहाचे येईल. उत्पादन घटकातील वाढ ही डॅश आणि एकूण उत्पादन वाढसुद्धा ही डॅश येईल, कारण ह्यापूर्वी आपण उत्पादन घेतलेले नाही आहे. त्यानंतर दुसऱ्या संचाची आपण निवड केल्यास भूमीची मात्रा चार आणि श्रमाची आठ मात्रा वापरल्यास एकूण उत्पादन हे अठरा होईल. तर सीमांत उत्पादन हे अठरा उणे दहा बरोबर आठ, म्हणजेच उत्पादन घटकामध्ये आपण दुपटीने वाढ केली आहे, परंतु एकूण उत्पादनामध्ये वाढ जी आहे ते दुपटीपेक्षा कमी झालेली दिसून येते. त्यानंतर तिसरा संच निवडल्यास सहा मात्रा भूमीच्या आणि बारा मात्रा श्रमाच्या वापरल्यास एकूण उत्पादनामध्ये आपल्याला चोवीस एवढी वाढ दिसून येते. तर सीमांत उत्पादन चोवीस उणे अठरा बरोबर सहा एवढे येईल. तर उत्पादन घटकामध्ये आपण तिपटीने वाढ केलेली आहे आणि एकूण उत्पादनामध्ये जी वाढ आहे ते तिपटीपेक्षा कमी आपल्याला दिसून येते. तर ह्या तक्त्यावरून आपण इथं आकृती काढली आहे, ज्यामध्ये अक्ष आसावर आपण उत्पादन घटक संच घेतले आहे आणि अ य ह्या आसावर सीमांत उत्पादन घेतलेले आहे. यामध्ये स स हा घटत्या परिमाण फलाची प्रवृत्ती दर्शवणारा वक्र आहे. हा वक्र डावीकडून उजवीकडे खाली जाताना दिसतो आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की प्रत्येक पुढच्या संचापासून मिळणारे उत्पादन जे आहे ते घटत जाते. त्यानंतर आपण अभ्यासूया बदलते परिमाण फल म्हणजे काय. तर परिमाण फलाच्या वेगवेगळ्या तीन प्रवृत्तीचा अभ्यास आपण केलेला आहे, परंतु वास्तविकता असा स्वतंत्र अभ्यास करण्याची आवश्यकता नाही, कारण सामान्यपणे एखादी पिढी ज्यावेळी आपल्या उत्पादन परिमाणात वाढ करते त्यावेळी हे तिन्ही फल एकाच वेळी अनुभवास येतात. उत्पादनात सुरुवातीला वाढते फल दिसून येते, त्यानंतर स्थिर फल प्रत्ययास येते व शेवटी परिमाणाचे घटते फल अनुभवास येते. बदलते परिमाण फल हे आकृतीमध्ये आपण दर्शवलेले आहे आणि आपण तक्त्यामध्ये सुद्धा ते दर्शवलेले आहे. तर सर्वात प्रथम आपण तक्त्याचा अभ्यास करूया. ह्या तक्त्यामध्ये आपण पहिल्या रकान्यामध्ये संच घेतला आहे, त्यानंतर भूमी, त्यानंतर श्रम, त्यानंतर एकूण उत्पादन, त्यानंतर सीमांत उत्पादन आणि त्यानंतर परिमाण फल आपण दर्शवलेले आहे. तर पहिल्या संचाची निवड केल्यास दोन मात्रा भूमीच्या, चार मात्रा श्रमाच्या वापरून एकूण उत्पादन जे आहे ते दहा मात्रा एवढे होईल आणि सीमांत उत्पादन हे दहा राहील. त्यानंतर दुसरा संच आपण निवडल्यास चार मात्रा भूमीच्या, आठ मात्रा श्रमाच्या वापरून एकूण उत्पादन हे तीस एवढे होईल आणि सीमांत उत्पादन वीस एवढे होईल. त्यानंतर तिसरा संच आपण निवडल्यानंतर सहा मात्रा भूमीच्या आणि बारा मात्रा श्रमाच्या वापरून एकूण उत्पादन जे आहे ते साठ मात्रा होईल आणि सीमांत उत्पादन साठ मायनस तीस बरोबर तीस एवढे होईल. त्यानंतर चौथा संच निवडल्यास भूमी आठ मात्रा, श्रम सोळा मात्रा, एकूण उत्पादन नव्वद मात्रा होईल आणि सीमांत उत्पादन नव्वद उणे साठ बरोबर तीस एवढे होईल. त्यानंतर पाचवा संच निवडल्यास दहा मात्रा भूमीच्या, वीस मात्रा श्रमाच्या वापरून एकशे दहा एवढे एकूण उत्पादन होईल आणि सीमांत उत्पादन जे आहे एकशे दहा मायनस नव्वद बरोबर वीस एवढे होईल. त्यानंतर शेवटी सहावा संच आपण निवडल्यास बारा मात्रा भूमीच्या, चोवीस मात्रा श्रमाच्या वापरून एकशे वीस एवढे एकूण उत्पादन होईल आणि सीमांत उत्पादन हे एकशे वीस उणे एकशे दहा बरोबर दहा एवढे होईल. तर ह्यानंतर आपण शेवटी पाहूया की परिमाण फल आपल्याला कसं दिसून येते. तर सीमांत उत्पादन पहिल्या संचाचं दहा आहे, दुसऱ्या संचाचं दोन आहे, त्यानंतर तिसऱ्या संचाचं तीस आहे, त्यानंतर चौथ्याचं सुद्धा तीस, पाचव्याचं वीस आणि सहाव्याचं दहा. तर इथं पहिल्या दोन संचामध्ये आपल्याला वाढते परिमाण फल मिळत आहे, त्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये आपल्याला स्थिर परिमाण फल मिळत आहे आणि पाचव्या आणि सहाव्या संचामध्ये आपल्याला घटते परिमाण फल हे दिसत आहे. तर ह्या तक्त्यावरून आपण ही आकृती तयार केली आहे. यामध्ये अक्ष असावर आपण उत्पादन घटक संच घेतलेला आहे आणि अ य असावर आपण सीमांत उत्पादन घेतलेले आहे. तर ह्या आकडेवारीच्या आधारे आपण फ ब हा परिमाण फल वक्र आपण तयार केला आहे, ज्यामध्ये फ ते क पर्यंत आपल्याला वाढते फल दिसते आहे, क आणि प ह्या बिंदूपर्यंत आपल्याला स्थिर फल दिसते आहे आणि प ते व ह्या बिंदूपर्यंत आपल्याला जे आहे घटते फल दिसते आहे. म्हणजेच ह्या एकाच आकृतीमध्ये आपण हे तीनही परिमाण फल दर्शवलेले आहे, वाढते फल, स्थिर फल आणि घटते फल. त्यानंतर आपण अभ्यासूया परिमाणाच्या बचती. तर परिमाण किंवा महामान उत्पादनाचे फायदे अथवा बचती जे आहेत ते दोन प्रकारचे आहेत. पहिलं म्हणजे आंतरिक फायदे किंवा बचती आणि दुसरं म्हणजे बाह्य फायदे किंवा बचती. तर सर्वात अगोदर आपण आंतरिक फायदे किंवा बचतीचा अभ्यास करू. तर उत्पादन घटकाची अविभाज्यता, श्रम विभागणी आणि विशेषीकरण इत्यादी कारणामुळे महामान उत्पादनात पुढील बचती जे आहेत त्या प्राप्त होतात. या बचती म्हणजे उत्पादन मानातील वाढीचा परिमाण असतात आणि जोपर्यंत उत्पादनात वाढ होत नाही तोपर्यंत या बचती प्राप्त होत नाही. याच बचतींना महामान उत्पादनाचे फायदे असे म्हणतात. तर ते कोणते आहेत त्याचा अभ्यास करूया. तर आंतरिक फायदे किंवा बचतीमध्ये पहिलं आहे तांत्रिक बचती. तर महामान उत्पादनामुळे जे आहेत तांत्रिक बचती प्राप्त होत असतात, ज्यामध्ये विशेषीकरण, आधुनिक तंत्राचा वापर आणि दुय्यम वस्तूचे उत्पादन याचा फायदा होत असतो. त्यानंतर दुसरे फायदे आहेत विपणनाच्या बचती. तर महामान उत्पादनाकरता मोठ्या प्रमाणावर कच्च्या मालाची खरेदी करावी लागते, त्यामुळे पेढ्यांना कच्चा माल कमी किमतीत मिळतो, मालाची वाहतूक स्वस्त दराने होते. अशा पेढ्यांचे स्वतंत्र विपणन विभाग असतात व त्यात कार्यकुशल व तज्ज्ञ व्यक्ती कार्यरत असतात. जाहिरात व प्रचार माध्यमाचा उपयोग करून विक्रीत वाढ करता येते. अशा प्रकारे महामान उत्पादनामुळे विपणनविषयक खर्चात जे आहे ते बचत होते. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे आपला वित्तीय बचती. तर मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणाऱ्या पेढ्यांना वित्तीय बचती प्राप्त होतात. नावलौकिकामुळे मोठ्या पेढ्यांना कार्यशील भांडवल सहज उपलब्ध होते. बँका आणि वित्तीय संस्थांकडून कमी व्याजाच्या दराने भांडवल मिळू शकते. भाग किंवा कर्जरोखे विकून मोठ्या प्रमाणावर भांडवल उभारता येते. अशा प्रकारच्या बचती लहान पेढ्यांना प्राप्त होत नसतात, त्या मोठ्या पेढ्यांना प्राप्त होतात. त्यानंतर चौथा मुद्दा आहे आपला व्यवस्थापकीय बचती. तर पेढीचा आकार लहान असो अथवा मोठा, आवश्यक तेवढा कर्मचारी वर्ग ठेवावाच लागतो. परंतु उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जात असल्यामुळे प्रतिनगामागे येणाऱ्या व्यवस्थापकीय खर्चात बचत होऊन उत्पादन खर्च कमी होतो. याशिवाय मोठ्या पेढ्यामध्ये प्रत्येक कार्याकरता एक स्वतंत्र विभागाची स्थापना करून त्या विभागामध्ये कार्यकुशल अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते. त्यामुळे कार्यात्मक विशेषीकरणाचे फायदे मिळत असतात. त्यानंतर शेवटचे फायदे आहे जोखीम विषयक बचती. तर मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेणाऱ्या पेढ्या एकापेक्षा जास्त वस्तूचे उत्पादन करतात. त्यामुळे एका वस्तूच्या उत्पादनात नुकसान झाले तरी त्यांची भर इतर वस्तूच्या उत्पादनाद्वारे भरून काढता येते.
मोठ्या पेढ्या एकापेक्षा जास्त बाजारपेठात मालाची विक्री करतात. त्यामुळे एका बाजारपेठेत नुकसान झाले तरी दुसऱ्या बाजारपेठेत त्याची भरपाई करता येते. अशी सोय लहान पेढ्यांना कमी प्रमाणात मिळते, ती फक्त मोठ्या पेढ्यांनाच मिळते. त्यानंतर आपण पाहूया बाह्य फायदे किंवा बचती. तर बाह्य बचती उद्योगाचा आकार वाढल्यामुळे प्राप्त होतात. ह्या बचती कोणत्याही एका पेढीला प्राप्त होत नसून याचा फायदा उद्योगातील सर्व पेढ्यांना होतो. बाह्य बचतीमुळे पेढीला जे आहे ते खालील प्रकारचे फायदे होत असतात. त्यातलं पहिलं म्हणजे स्थानिकीकरणाचे फायदे. तर एखादा उद्योग विशिष्ट भागात केंद्रित झाला तर सर्व सोयी त्या भागातील पेढ्यांना प्राप्त होतात. उदाहरणार्थ रेल्वे, बँका, विमा, वित्तपुरवठा इत्यादी. तर कुशल श्रमिकही तिथं उपलब्ध असतात. त्यानंतर यंत्रसामग्री, सुटे भाग इत्यादीची उपलब्धता होते. कच्चा माल विपुल प्रमाणात मिळतो. हे सर्व फायदे त्या भागातील सर्व पेढ्यांना प्राप्त होत असतात. बाह्य बचतीमध्ये दुसरा मुद्दा आहे विशेषीकरणाचे फायदे. तर महामान उत्पादनामध्ये श्रम विभाजनाचा अवलंब करून उत्पादन घेतले जाते. सूक्ष्म श्रम विभाजनामुळे श्रमिकांची कार्यक्षमता वाढून उत्पादनात वाढ होते. बाह्य बचतीमध्ये तिसरा मुद्दा आहे संशोधनाचे फायदे. तर मोठ्या पेढ्यांना कुशल व तज्ज्ञ कर्मचारी नियुक्त करता येतात, संशोधक नियुक्त करता येतात. संशोधकांनी केलेल्या संशोधनाचा फायदा हा पेढीला होतो. संशोधनाचा उत्पादन प्रक्रियेत अवलंब केल्यामुळे उत्पादन खर्च कमी होऊन पेढीची उत्पादन क्षमताही वाढत जाते. त्यानंतर बाह्य फायद्यामध्ये शेवटचा मुद्दा आहे कल्याणविषयक फायदे किंवा बचती. तर महामान उत्पादनात पेढीला प्राप्त होणारा नफा जास्त असतो. त्या नफ्यातून श्रमिकासाठी कल्याणविषयक कार्य करता येतात. श्रमिकांसाठी सवलतीच्या दराने घरे, दवाखान्याची सोय व मनोरंजनाची साधने उपलब्ध करून दिल्यास श्रमिकांची कार्यक्षमता वाढून निर्मित वस्तूचा गुणात्मक दर्जा सुधारला जातो. त्यानंतर आपण पाहूया महामान उत्पादनाचे तोटे किंवा अमितव्ययता. महामान उत्पादन एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच फायदेशीर ठरत असते. त्या मर्यादेपलीकडे जाऊन उत्पादनात वाढ केल्यास अनेक अडचणी किंवा तोटे उद्भवत असतात. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे भांडवलाचा प्रश्न. तर मोठ्या उत्पादकाची भांडवलविषयक गरज ही मोठी असते. एवढ्या मोठ्या प्रमाणात वेळेवर भांडवल उपलब्ध झाले नाही तर उत्पादनात योग्य प्रमाणात वाढ करता येत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे देखरेखीत उणीव. तर श्रमिकांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांच्यावर देखरेख ठेवणे कठीण जाते. श्रमिक कार्यक्षमतेने काम करीत नसतील तर उत्पादन व्ययात वाढ होत असते.
त्यानंतर तिसरा मुद्दा आहे विपणनाच्या अडचणी. तर उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे माल विक्रीचा प्रश्न निर्माण होतो. मोठ्या प्रमाणावर उत्पादनासाठी कच्चा मालसुद्धा उपलब्ध झाला नाही तर उत्पादनाची प्रक्रिया बंद पडून पेढीला नुकसान सहन करावे लागते. त्यानंतर चौथा मुद्दा आहे तांत्रिक तोटे. तर कधी कच्च्या मालाच्या अभावामुळे तर कधी पुरेशा भांडवलाच्या अभावी संयंत्राची पूर्ण क्षमता उपयोगात आणता येत नाही, परिणामतः उत्पादन खर्चात वाढ होत जाते. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे आपला जोखीमविषयक तोटे. तर मोठ्या प्रमाणावरील उत्पादनाची जोखीमही मोठी असते. निर्णय घेताना व्यवस्थापकाची थोडी जरी चूक झाली तरी पेढ्याला मोठ्या प्रमाणात हानी सहन करावी लागते. आणि शेवटचा मुद्दा आहे आपला बाह्य तोटे. तर मोठ्या प्रमाणावर उत्पादन करताना अनेक अडचणी निर्माण होतात. कच्च्या मालाची समस्या निर्माण होते, चांगले श्रमिक मिळत नाही, विजेच्या व वाहतुकीच्या दरात वाढ होते, कर्जावरही दर वाढत जातात, त्यामुळे उत्पादन खर्च वाढून नफा कमी होतो, कधीकधी तोटा देखील उद्भवत असतो. तर अशा प्रकारे आपण परिमाण फल आणि परिमाणाच्या बचतीचा इथं अध्ययन केलेलं आहे. धन्यवाद.